मी शिकवलेलं व्यवस्थित समजून घेणार आहात आणि सर्व तुमच्या लक्षात राहणार आहे. यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही घरी किंवा कुठेही अभ्यासाला बसाल, यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल, तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करू शकणार आहे आणि तुम्ही वाचलेलं सर्व तुमच्या लक्षात राहणार आहे. तुम्ही वाचलेलं पूर्णपणे तुमच्या लक्षात राहणार आहे. तुम्ही बघितलेलं, ऐकलेलं, वाचलेलं पूर्णपणे तुमच्या लक्षात राहणार आहे आणि तुम्ही केलेला अभ्यास तुम्हाला परीक्षेच्या वेळी व्यवस्थितरित्या आठवणार आहे. तुम्ही केलेला अभ्यास तुम्हाला व्यवस्थितरित्या आठवणार आहे. तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी चांगल्या प्रकारे सोडवू शकणार आहात, पूर्णपणे सोडवणार आहात. तुम्हाला यानंतर प्रत्येक परीक्षा एकदम सोपी जाणार आहे, एकदम सहज तुम्ही लिहू शकणार आहात. प्रत्येक परीक्षा तुम्हाला एकदम इझी जाणार आहे, एकदम सोपी जाणार आहे. तुम्हाला वाचलेलं, बघितलेलं, केलेला अभ्यास अगदी सहजरित्या आठवणार आहे आणि तुम्ही परीक्षेमध्ये ते अगदी सहजरित्या लिहू शकणार आहे. अगदी शांत आणि रिलॅक्स व्हायचे, अगदी शांत आणि रिलॅक्स व्हायचे. आता हळूहळू जागृत व्हायचं आहे, बाहेरच्या वातावरणाशी एकरूप व्हायचं आहे, जागृत व्हायचं आहे. डोळे उघडल्यानंतर तुम्हाला अगदी फ्रेश आणि रिलॅक्स वाटणार आहे. काही काहींना असं वाटेल की आपली एक झोप झालेली आहे. एकदम फ्रेश आणि रिलॅक्स वाटणार आहे, एकदम फ्रेश आणि रिलॅक्स वाटणार आहे. मी 1 ते 3 अंक काउंट करतोय. डोळे उघडून एकदम फ्रेश आणि रिलॅक्स अवस्थेमध्ये उभं राहायचं आहे. 1, 2 आणि 3. डोळे उघडायचे सर्वांनी, फ्रेश आणि रिलॅक्स वाटणार आहे. फ्रेश आणि रिलॅक्स वाटते. किती किती मुलांना वाटते की आपली झोप झाली किंवा एकदम रिलॅक्स वाटते? हात वरती करा. असेल तरच करायचं, नाही तर जबरदस्ती नाही. ओके. बरं, आता हे कसं काम करतं? मी दिलेल्या सूचना काम करतं. सर्वांचे डोळे बंद आहेत, सर्वांचे डोळे बंद आहेत. आपण हे बघतो आहे की दिलेल्या सूचना किती प्रमाणात रुजलेल्या आहेत आणि त्या कसे काम करतात. सर्वांचे डोळे मिटलेले आहेत. सर्वांचे डोळे अगदी घट्ट मिटलेले आहेत. सर्वांचे डोळे अगदी घट्ट मिटलेले आहेत. सर्वांचे डोळे अगदी पूर्णपणे घट्ट मिटलेले आहेत. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्हाला डोळे अजिबात उघडता येणार नाही आहेत. तुम्ही जितका प्रयत्न कराल तितके ते अधिकच घट्ट होत जातील, तुम्हाला ते अजिबात उघडता येणार नाही आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्हाला डोळे अजिबात उघडता येणार नाहीत. एकदम ते घट्ट झालेले आहेत, एकदम घट्ट झाले, तुम्हाला बिलकुल उघडता येणार नाही आहे. मी आता 1 ते 3 अंक काउंट करतोय. डोळे उघडण्याचा प्रयत्न करायचा आहे, पण तुम्हाला अजिबात उघडता येणार नाही. 1, 2 आणि 3. डोळे उघडण्याचा प्रयत्न करायचा आहे.